श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, आमचे लक्ष नेहमी तुमच्यावर असते. तुम्ही आमच्याकडे ज्या काही प्रार्थना करत असता त्या तुमच्या सर्व प्रार्थना या आमच्यापर्यंत पोहोचत असतात. तुमच्या त्या सर्व प्रार्थना आम्ही ऐकत असतो, पण तुमच्या सर्वच प्रार्थना, तुमच्या सर्वच इच्छा या आम्ही पूर्ण करत नाही. कारण तुमच्यासाठी काय योग्य आहे आणि काय योग्य नाही हे तुमच्यापेक्षा आम्ही चांगलेच जाणतो. ज्या तुमच्या इच्छेमुळे पुढे जाऊन जर तुमचे नुकसान होणार असेल तर आम्ही तुमची ती इच्छा कधीच पूर्ण करत नाही, कारण आम्ही तुमची आई आहोत. मग एका आईला जर माहिती असेल की तिचे मूल तिच्याकडे ज्या गोष्टीचे हट्ट करत आहे ती गोष्ट तिच्या मुलाला नुकसान पोहोचवू शकते, मग ती आई कधीच तिच्या मुलाला ती गोष्ट देणार नाही. बाळांनो, तुमची ती इच्छा आम्ही पूर्ण केलेली नाही म्हणून तुम्ही आमच्यावर नाराज झालेला आहात. आमच्या अस्तित्वाला तुम्ही खोटे बोललात, आमच्यावर अविश्वास तुम्ही दाखवलात. बाळा, आम्हाला माहिती आहे तुला तुझी इच्छा, तुझी प्रार्थना पूर्ण आम्ही केली नाही म्हणून तू खूप दुःखी आहेस, आमच्यावर नाराज आहेस. पण बाळा, तू तुझे कर्तव्य अगदी मनापासून निष्ठेने, निस्वार्थ मनाने पार पाडलेले आहेस. आमची सेवा देखील तुम्ही खूप मनापासून निस्वार्थी भावनेने पूर्ण केलेली आहे. कित्येक जणांना स्वामी सेवेत आणण्याचे पुण्यकाम तुम्ही केलेले आहे. पण बाळा, तुझी ती प्रार्थना आम्ही पूर्ण केलेली नाही, कारण जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये येण्याचा अधिकार परमेश्वरालाही नाही.
जो जीव जन्माला येतो तेव्हा त्याच्या जन्माच्या दिवशीच त्याच्या मृत्यूची तारीख, वार हे ठरलेले असते. तू आमच्या अस्तित्वावर शंका घेतली. आम्ही अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करत असतो. कितीतरी जणांना मृत्यूच्या तावडीतून सोडवून त्यांना नवीन जीवनदान देखील दिलेले आहे. पण अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठी ज्या व्यक्तींसाठी तुम्ही आम्हाला सांगत होता त्या व्यक्ती त्या गोष्टीसाठी पात्र असाव्या लागतात. त्यांचे कर्म देखील तसे चांगले असावे लागते, तेव्हाच त्यांना जीवनदान आम्ही देत असतो. असेच कोणासाठीही अशक्य गोष्टी या शक्य होत नसतात, हे लक्षात ठेवा. ज्यांचा आमच्यावर पूर्ण विश्वास असतो तो कधीच आमच्यावर, आमच्या योजनांवर शंका घेत नाही. तुम्ही आमच्यावर शंका घेऊन, आम्हाला खोटे बोलून आमच्यावर तुम्ही अविश्वास दाखवलेला आहे. पण बाळा, आम्ही तुला जाणतो, तू खूप भावनिक आहेस. साध्या निर्मळ मनाचे तुम्ही आहात, निस्वार्थी मनाचे आहात. ज्या लोकांनी आजपर्यंत तुमच्या विरोधात षडयंत्र रचले, तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, त्या लोकांना तुम्ही माफ करून त्यांच्या अडचणीत त्यांची तुम्ही मनापासून निस्वार्थी भावनेने मदत केली, त्यांच्या जीवासाठी आमच्याकडे प्रार्थना केली, हे पाहून आम्हाला खूप छान वाटले. बाळा, तुझे मन खूप निस्वार्थी आहे, त्यामुळे तुझ्याकडून घडलेल्या अपराधाला आम्ही आमच्या पोटात घेतलेले आहे. तुला आम्ही माफ केलेले आहे, कारण आई कधीच तिच्या बाळांवर जास्त वेळ नाराज राहू शकत नाही. त्यामुळे बाळा, तुला तुझ्या अपराधाची जाणीव झाली, तुझी चूक तुला समजली, यातच सर्व काही मिळाले. पण आता इथून पुढे कधीच तुझ्या या आईवर तू अविश्वास दाखवू नकोस, कारण आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू जर असे तुझ्या या आईवर, तिच्या अस्तित्वावर तू जर असा अविश्वास दाखवलास तर आम्हाला खूप दुःख होते, हे लक्षात ठेव. त्यामुळे कधीच तुझ्या या आईवर अविश्वास दाखवून बाळा, तुझे तुझ्या या आईवर खरंच जर मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळा, तू खूप निर्मळ मनाची, साध्या मनाची, निस्वार्थी मनाची आत्मा आहेस. तुझ्या मनात कधीच कोणाविषयीसुद्धा कपटीपणा, राग, द्वेष येत नाही. आणि जरी कधी कोणाविषयीसुद्धा किंवा तसे ज्यांनी खूप तुझे नुकसान केलेले आहे असे लोक जरी असले तरी त्यांच्याविषयी जास्त वेळ तुझ्या मनात राग राहत नाही. तू नेहमी सर्वांना माफ करत आलेला आहात. तुम्ही तुमचे सर्व जीवन, तुमचे सर्व आयुष्य आमच्या चरणांवर सोपवून दिलेले आहे. ज्यांनी तुमचे वाईट केलेले आहे त्यांना पूर्णपणे माफ करून त्यांच्यापासून तुम्ही खूप दूर राहण्याचा प्रयत्न करत आहात, कारण तुम्हाला पूर्ण विश्वास आहे की ज्यांनी तुमचे वाईट चिंतलेले आहे त्यांना आम्ही शिक्षा करणार. बाळा, तुझा हा विश्वासच तुला जगण्याची नवीन प्रेरणा देत असतो, नवीन उमेद देत असतो. तू असेच नेहमी शांत राहून पुढे पुढे चालत राहा. तुझ्या जीवनाची गाडी अगदी योग्य दिशेला चाललेली आहे. तुझी आत्मा ही खूप शांत, खूप पवित्र आत्मा आहे. भांडणतंटा, वादविवाद ह्यापासून तुम्ही नेहमी लांब राहण्याचा प्रयत्न करत असता. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. वाईट लोकांना, वाईट विचारांना, वाईट शक्तींना आम्ही कधीच तुझ्या आयुष्यात येऊ देणार नाही. त्यांच्यापासून तुझे आम्ही नेहमी रक्षण करू. आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच नेहमी तुझे रक्षण करत राहणार. तू काळजी करू नकोस. तुझे सर्व चांगल्याहून चांगलेच होणार. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.